आता राजकीय ठेकेदारी ही खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. म्हणजे अगदी विधिमंडळातलं बघितलं तर विधिमंडळात सत्तर पंच्याहत्तर टक्के आमदार जे आहेत ते ठेकेदारांशी किंवा ठेकेदारीशी संबंधित रोजगारांमध्ये काम करताना पाहायला मिळतात. अशा परिस्थितीमध्ये राजकीय ठेकेदारी जी आहे त्यातून मग बिनविरोध निवडणूक होते आणि मग थेट पैसा दिला जातो आणि माघार घ्यायला लावली जाते, असं तुमच्यावर आरोप होतोय, भाजपवर होतोय. काय उत्तर असेल?
मुळात याची दोन उत्तर आहेत. निवडणूक आयोग त्यांनी केलेला कार्यक्रम, त्याचं होणारी कार्यान्वित गती, अर्ज भरणे सगळ्यांना ओपन आहे, भरलेल्या अर्जानंतर छाननी होणे प्रक्रिया आहे, त्यानंतर चिन्ह देणे, विड्रॉलची वेळ असणे, कायदेशीर प्रक्रियेचा घोषित कार्यक्रम आहे. मग यापेक्षा वेगळं काही झालं असेल तर न्यायालय आहे. हे काही करायचं नाही. दाबून खोटं बोलायचं की बिनविरोध म्हणजे लोकशाहीला धोका.
हम्म.
मग हाच प्रमेय मानायचा असेल तर माझा थेट उद्धवजींनाच प्रश्न आहे.
हम्म.
चौदा मे दोन हजार वीस तारीख पुन्हा सांगतो, चौदा मे दोन हजार वीस तुम्ही मुख्यमंत्री असताना उद्धवजी, तुम्ही कुठल्याही सभागृहाचे सदस्य नव्हतात, तुम्ही विधान परिषदेत बिनविरोध निवडून गेलात.
हम्म.
मग स्वतः बिनविरोध गेलो निवडून उद्धवजी, तुम्हाला चालतं, त्यावेळेला लोकशाही खतऱ्यामध्ये नाही. कोणी नगरसेवक निवडून आला बरं, तो भाजपचे नाही अन्य पक्षाचे आलेत, पण धरू तर ते वाईट, आपला तो बाबा, दुसराचा तो कार्टा. उद्धवजींना नैतिक अधिकारच नाही. त्यांनी पहिल्यांदा ते आज आमदार आहेत ना, ते बिनविरोध आमदार आहेत, त्याचा राजीनामा द्यावा, मग हा प्रश्न उपस्थित करावा.
चला, तुम्ही अत्यंत चपखल असं, म्हणजे तुम्ही बॅरिस्टर आहात, वकील आहात, तर प्रत्येक योग्य पद्धतीने तुम्ही प्रत्युत्तर याला देताय.